नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा नगर परिषद निवडणूक रणसंग्राम, शिवसेना शिंदे गटाची शहरात शक्ती प्रदर्शन रॅली. नालसाब गल्लीमध्ये नगराध्यक्ष उमेदवार जाकीर सौदागर यांचा भव्य सत्कार. फटाक्यांच्या आतिषबाजीत रॅलीचे ठिकठिकाणी स्वागत. शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती, राजकीय वातावरण तापले. बच्चे कंपनीमध्ये वाढला उत्साह, घोषणाबाजी. या बातमीचे प्रायोजक आहेत त्रिशूल लॉज परंडा. सर्व सुविधा, आकर्षक A C, non A C room, parking सुविधा, चोवीस तास सेवा. बुकिंगसाठी संपर्क सत्त्याण्णव तीस चौऱ्याण्णव चौसष्ट सत्तेचाळीस. पत्ता मुक्ताई कॉम्प्लेक्स समोर, सद्दिवाल कॉम्प्लेक्स दोन, बार्शी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा शहरात नगर परिषद निवडणुकीच्या प्रचाराचा धुराळा उडत आहे. बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी शिवसेना शिंदे गटाच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जाकीर सौदागर व प्रभागातील सदस्य पदाचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ रॅली काढण्यात आली. शिकलकर गल्ली, शहा बर्फीवाले गल्ली, नालसाब गल्ली, पल्ली गल्ली, सोमवार गल्ली, मंगळवार पेठ या भागात रॅली काढत मतदारांशी गाठीभेटी घेत थेट संवाद साधण्यात आला. रॅलीचे ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करत स्वागत करण्यात आले. नालसाब गल्ली येथे प्रभाग क्रमांक सातचे उमेदवार इरफान शेख यांच्या वतीने जाकीर सौदागर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी हजरत ख्वाजा खलील दर्ग्यात जाकीर सौदागर यांच्या हस्ते फुलांची चादर अर्पण करून दर्शन घेण्यात आले. शहरातील राजकीय घडामोडींमुळे परंड्याचे राजकीय वातावरण ढवळून निघाले असून नगर परिषद निवडणुकीची लढत आणखी चुरशीची बनली आहे. यावेळी जब्बार शेख, जाकीर बाळाभाई, जमील बाळाभाई, सलमान शेख, रज्जाक मोमीन, हारून बेसकर, मुस्ताक बेसकर, तन्वीर डोंगरे, हानिफ वस्ताद, नमी नमीर वस्ताद, बिलाल कुरेशी यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.